तुला काय मी येडा बिडा दिसतोय काय? एवढं गाडी खर्च करून तुला तिकडे न्यायला यायचं आणि तू तिथं म्हणती मी माझ्या जीवाचं बरं वाईट काय तर करून गेल. अगं जरा पुरी कर तर बघ, जरा लाज वाटायला पाहिजे तुला. बास कर असला शानपणा. किती असते किती बाद झाले की आता सात दिवस राहिली की तिथं तू. एवढं पण अति नसतंय करायचं माणसाने. म्हणजे ऐकून घेतय म्हणून काय पण बडबडायचं नाही. मनाला येईल ती, तोंडाला येईल ती. अगं तुला संसार करायचा असतं ना तर तू असले विषय केलेच नसते. घर सोडून जायचं, ही करायचं, ती करायचं. जरा त्या पुरीचं बघ थोडं तर, जरा वाटू दे लाज तुला. स घर सोडून गेली. काय असं मी तुला त्रास देतो ग? काय मारहाण केली मी तुला? ज्या त्या गोष्टी सारखं मारहाणचं करते. अजून तुझं सीझर झालं तेव्हा तुला मी कधी मारलं होतं का? मनाला येईल ती, तोंडाला येईल ती, उचलली जीभ लावली टाळायला, असलं करायला लागली काय तू? का ठरवलंच तू मला मतदान करायचं? अगं त्या लेकराच्या तोंडाकडे बघून तर तू यायला पाहिजे. ही चुकीचं करते तू. मी आता तुझ्या घरी यायला लागलोय. अजून मी काय तुझ्या घरी तमाशा बिमाशा करायला नाही यायला लागलो. मी तुझ्या घरी गुढीत तुला घेऊन जायला यायला लागलोय. काय तुला मी काय येडा बिडा वाटलो काय? एवढा खर्च करून गाडीचा बिडीचा तिथे यायला. बास की आता झाले तर भांडण माहितीये मला, पण घेतली मी माघार. झालती माझ्याकडनं चुकी, मागितली माफी. मी माघारी येणार नाही, नाही करणार नाही, तुमचं मला तोंड पण बघायचं नाही. मंगळसूत्र कशाला घालती मग माझ्या नावचं? जिथे तिथं माझं नाव लावती ना तू. तुझी ह्या सगळ्या वागण्याला तुझ्या घरचे घरचे कारणीभूत आहेत. येऊ दे घरी, मी तुझ्या दाखवतो काय असतं ते आता. तू बोलली ना जी तमाशा करायला लागलोय, दाखवतो तमाशा काय असतं ती. बाद झाली आता, लय लय सण केलं मी तुझं. तू आता फक्त घरी थांब, तुला दाखवतो काय असतं काय नाही ते. काय जीवाचं बरं वाईट करते ती बघू आता. लय झालं तुझं, लय ऐकून घेतलं मी. एवढं पण आती नसतंय करायचं. आती केली ना शेवट माती होत असती. आणि घरचं बिरचं कोण नसतंय. आधी लग्नाच्या आधी होती ती, पण आता कोण नसतंय एवढं लक्षात ठेवू. मला आई म्हणत होती मी सोबत येते. आईला म्हणलं नको सोबत, काय गरज नाही. मी गोडीत जाऊन जशी ती गेली ना तसं तुला गोडीत आणतो. माझ्यामुळे गेले, माझ्या पुरीमुळे गेले, मी तिला घेऊन येतो म्हणलं. पण तुझा मी आत्ता व्हिडिओ बघितला, तू तोंडाला येईल ती बडबडायला लागली, तोंडाला येईल ती. काय करणार आहे तुझ्या जीवाचं बरं वाईट? तुला राहायचं नाही का माझ्यासोबत? अगं त्या लेकरासाठी तर राहा, काय लेकरासाठी तर राहा. पण असं काय मी तुला त्रास दिला नाही. मारहाण करायचो ही ती काय मी काय दारू बिरू पिऊन यायचो काय? दारू पिऊन मारलंय का मी तुला? का दुसरं कुणासारखं करतोय असं काय? म्हणजे सारखं बाबा यायचं की रोज मारहाण करायची. अगं तुला पाहिजे ती गोष्ट मी तुला देतोय. कुठल्या गोष्टी कमी पडतील तुला आतापर्यंत?
सांग ना. तुझ्या घरच्यांना आता बोलतो माझी मी बरोबर येऊन, कसं तुला ठेवून घेतात कसं नाही ते बघतो. तुला नांदायचं नव्हतं तर लग्न कशाला केलं माझ्यासोबत? नाही ते फालतूपणा. आता झालंय माझ्याकडनं एक चुकी झाली, त्या चुकीची तुम्हाला एवढी मोठी शिक्षा देणार का? काय एवढा फालतूपणा करत असतात काय? अगं ती लेकरू जेवण करणार, मला त्या लेकराकडे बघ, मला बघितलं तर कसं तर वाटायला लागलं. ती आईसाठी तिच्या किती जुरते ही फक्त माझ्या मनाला माहिती आहे. त्याच्यामुळे मी आज तिथपर्यंत यायला लागलोय. मी काय रिकामा बिकामा नाही सारखं तुझ्याकडे यायचं, हेलपाटे मारायचं, तुला सारखं फोन करायचं, तू माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकणार. तुम्हाला काय असं लापट समजू नको की मी सारखं तुला फोन करतोय, सारखं तुझ्या मागं लागतोय. मी जी काय करतोय ना ती माझ्या पुरीसाठी करतोय. मी असं म्हणजे मला जर का पोरगी नसली असती ना, मी तुझ्या मागं पण लागलो नसतो. कधी दुसरं लग्न केलं असतं ना, राहिलो असतो मी त्या दुसऱ्या पोरीसोबत. तुझं लय मी सहन करतोय, एवढं पण अति करू नको तू. आपली पोरगी आहे, आपल्याला सुखाचा संसार करायचा आहे, आपल्या पोरीसाठी तरी ये. काय बस. अगं ती सकाळी किती वाजता उठली माहितीये का? साडेचार वाजता सकाळी उठली ती. आणि उठल्यावर ती डायरेक्ट काय ना मम्मी मम्मी करते. त्याच्यामुळं मी माघार घेतली माझी. झाली माझ्याकडनं चुकी, मला मान्य आहे. किती वेळा माफी मागायची असती का तुझी? अगं ती देव आहे ना, देवानं मला माफ केलं असतं आतापर्यंत. त्या दगडाला पाजरू फुटला असता, पण तुझं मन कसं काय असं एवढं कठोर मनाची झाली काय माहिती. तुझ्या घरचे आहेत ना, तुझ्या घरचे भरवतात तुला. आता घरी येऊन तर मी बोलणारच आहे तुझ्या घरच्यांना, बघू काय करतात त्यांनी मला तिथं आल्यावर. बघतो त्यांचं पण बघतो आणि तुझं पण बघतो काय आहे ती, कशी नादाला येत नाही तीच बघतो आता. काय जायचं जायचं चल. हो आलं तिथं घर आहे. हो कसं बसं तिला नादी लावून मम्मीकडे जायचंय म्हणलं तेव्हा ती पोरगी गाडीत बसली. जरा एवढा पण अंत बघू नको माणसाचा. माणूस सहन करतोय म्हणून त्याच्या सहनशीलतेचा एवढं पण हे करू नको, म्हणजे हे क- त्रास देऊ नको तू एवढं पण माणसाला. ऐकून घेतोय म्हणून काय पण बोलायचं, मी येतच नाही नादाला, तुम्ही माझं लय हाल केलंय. काय हाल केलंय का तुझं? मी कधी कुठल्या गोष्टी कमी पडू दिली तुला? मी आतापर्यंत कुठल्या गोष्टी तुला कमी पडू दिली नाही. कधी तुला घरातनं बाहेर पाठवलं का? कुठं काय कामाला पाठवलं का तुला? काय खुरपायला बिरपायला पाठवलं कुठं का? तू घराच्या बाहेर असती सारखं, हीच कर आणि तीच कर. अहो आमच्या घरात काय आयतं बसून खात नव्हती का तू? आता जे करावं लागतं ते आता संसार आहे म्हणल्यावर तुला करावंच लागणार. मी आयतं बसून नाही खाल्लं ती पण काढून दाखवा लागली का तू?
आता संसार आहे म्हटल्यावर तुला ती गोष्टी करावं लागणार ना. स्वयंपाक म्हणलं स्वयंपाक तुला करावा लागणार. आणि कधी तुम्हाला टायमावर स्वयंपाक करून दिलाय आतापर्यंत? तुम्हाला कधी टायमावर स्वयंपाक करून दिलाय? वा काय काय टायमाला तर मी हॉटेलमधनं जेवायला आणायचो. एवढं जर तू आती करत होती, तुला जर काही जेवायला बनवायचं नसेल तर तू काय म्हणाय, तुझा मूड नसल्यावर कधी तुला आळस आला असेल तर त्या टायमाला मी काय करायचो, हॉटेलमधनं आणायचो जेवायला. ह्या पण गोष्टी विसरली का? अजून काय करतोय तर तुला त्रास देतोय, मारहाण करतोय. सीझर झाल्यावर मला मारलं होतं, अजून सीझरचा सीझरच्या टायमाला मी तुझ्याजवळ नव्हतो, मग कोण होतं तुझ्याजवळ? ते दवाखान्याचं बिल झालं तर तुझ्या घरच्यांनी बिल दिलं दवाखान्याचं? दवाखान्याच्या बिलाला त्या टायमाला माझी आर्थिक अडचण एवढी डेंजर होती ना की बोलायचं काम नाही. त्या टायमाला मी कसे बसे पैसे आणलेत ना तुझ्या दवाखान्याला, ती माझी मला माहिती आहे. मी या सगळ्या गोष्टी बोलून दाखवणार नव्हतो, पण तू ज्या गोष्टी बोलली का मी सीझर केल्यावर तुला मारलंय, हे केलंय, पण ही तू गोष्ट खोटं बोलायला नव्हती पाहिजे होती. आता मी तुला न्यायला यायला लागलोय, गपचिप घरी थांबायचं, गपचिप माझ्यासोबत यायचं. आता मी ऐकून घेणार नाही तुझं, लय झाली तुझी नाटकं आता. आता पुरी बाय गपचिप माघारी चालली तू, इथून पुढं माझ्याकडनं काही चुकी होणार नाही. अजून मी तुला मा मी ज्या चुक्या केल्यात ना, मी त्या चुकीची तुला माफी पण मागतोय, सॉरी म्हणतोय मी तुला. एवढं पण नको आती करू घरी तू. मी यायला लागलोय, आपण समोर समोर आल्यावर बोलू. तू आता थांब घरी, आलो मी आता तुझ्यापाशी. लय झालं, दोन तीन तासात पोचतोय मी तुझ्याकडे.